आज राहाता तालुक्यातील अस्तगाव येथे शेततळ्यात पडून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार सुमन रामदास चोळके या आपल्या घराजवळील शेततळ्यात पडल्या. त्यांना वाचवण्यासाठी तात्काळ पती रामदास सखाहरी चोळके यांनी शेततळ्यात उडी घेतली. यावेळी ते आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी शर्थीचा प्रयत्न करत असतानाच त्यांच्या मदतीला शेजारी राहणारा युवक आदेश अण्णासाहेब नळे यानेही तळ्यात उडी घेऊन सुमन चोळके यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघांनी केलेल्या शर्थीच्या प्रयत्नानंतर सुमन चोळके यांना तळ्यातून बाहेर काढण्यात यश आले. मात्र या घटनेदरम्यान पती रामदास चोळके वय वर्षे 55 व युवक आदेश नळे वय वर्षे 24 यांना दम लागल्याने अखेर त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना समजताच अस्तगाव व परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जेसीबीच्या सहाय्याने तळे फोडून पाणी बाहेर काढून दोन्ही मृतदेह तळ्याबाहेर काढण्यात यश आले. मात्र दोघांना आपला जीव गमवावा लागला. या दुर्दैवी घटनेमुळे अस्तगावसह तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून सुमन चोळके यांना उपचारांसाठी प्रवरा रुग्णालयात हलवण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास राहाता पोलीस स्टेशन करत आहे.
आणि या घटनेमध्ये रामदास सखाहरी चोळके नावाच्या युवकाच्या स्वतःच्या शेतातील तळ्यामध्ये त्याची पत्नी पाय घसरून पडली आणि तिला वाचवण्यासाठी गेलेला हा रामदास सखाहरी चोळके हे या ठिकाणी बायकोला बाहेर काढलं, मात्र त्यांची दमछाक झाली आणि ते त्या ठिकाणी तळ्यात अडकले. त्यांना काढण्यासाठी एका शेजारच्या युवकानं प्रयत्न केले, त्याने उडी मारली, त्याने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केले, मात्र यामध्ये दोघांनाही दमछाक झाली आणि दोघांचा या तळ्यात मृत्यू झाला. या घटनेनं दोन परिवारावरती दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळला आहे. घटना अतिशय मोठी आहे, मात्र जी महिला या ठिकाणी पडली होती तिच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये ICU मध्ये उपचार चालू आहे.
नेमकं सकाळी ते आले होते, ते वर आले, ते दात घासीत आले होते, त्यांचा पाय घसरला, ते पडले. त्यांना पडले त्यांच्या यांनी पतीने पाहिले की पडले म्हणून ते आले तर त्यांनीही उडी टाकली, त्यांनी उडी टाकली, त्यांनी काढायचा प्रयत्न केला. त्यानंतर शेजारचा मुलगाही आला, त्यांनाही प्रयत्न केला काढायचा. त्या दोघांनी त्यांना वर काढले, पण त्या दोघांचा दम छाटला व ते दोघे खालीच गेले. त्यांना बाहेर 1-1.5 तासाने काढण्यात आले. JCB लावून पाणी बाहेर काढले आणि मग त्यांना बाहेर काढलं. त्यांचा सेवर असल्यामुळे पाय घसरवतात, त्यांना वर येता येत नव्हतं. युवकांनी मस्त प्रयत्न केले.